Thane बोरिवली मार्गावरील नवीन बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्याने रहिवाशांनी समाधान व्यक्त केलं. वाहतूक कोंडी, धूळ, ध्वनिप्रदूषणाचा त्रास या निर्णयामुळे कमी होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल श्री नरेश म्हस्के यांचे मुल्लाबाग येथील ठाणे बोरिवली ट्विन टनेल प्रकल्प बाधित पीपल असोसिएशनच्या वतीने आभार मानण्यात आले. बोरिवली बोगदा प्रकल्पामुळे मुल्लाबाग येथील 5 इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडी, धूळ, ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत होता. रहिवाशांनी येथील कामाला विरोधचं आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेत खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकाराने रहिवासी आणि MMRDAच्या अधिकाऱ्यांसमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहात मंगळवारी विशेष बैठक घेतली. बैठकीत मुल्लाबाग रहिवासी संघाच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांची अडचण समजून घेण्यात आली. त्यानंतर त्यांच्या मागणीनुसार हा बोगदा मुल्लाबाग येथील सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या मार्गावर सध्या वाहतूक कोंडी आणि वायू प्रदूषणाचा त्रास कमी करण्यासाठी कन्व्हेअर बेल्टवरून नेण्यात येणारा राडारोडा आच्छादित करून त्यानंतर तो वाहून नेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
पहिले म्हणजे ते सत्यशंकरपर्यंत जाणार आहे एक, आणि दोन म्हणजे हे सगळ्या लोकांच्या प्रेशरमुळे काम झालेलं आहे आणि आमच्या पॉलिटिकल जे म्हस्के साहेब आणि शिंदे साहेबांनी केलेलं आहे, आम्ही सगळे हॅपी आहोत. We are very happy.
बघा, कोण काय बोलतं, कोण काय बडबडतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही आहे. नागरिकांना माहीत आहे की या विषयामध्ये कोणाचं श्रेय आहे आणि श्रेयवादाची लढाई कोणासाठी करायची, नागरिकांसाठी. लोकांना कळतंय, तुम्ही बघा आजची उपस्थिती बघा, लोकांनी जो सत्कार सोहळ्याचा जो कार्यक्रम केलेला आहे, आमचं काम आहे, आमचे सगळे नागरिक आहेत आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिक जे आमचे आहेत त्या सर्वांची मेहनत आहे, त्याचं हे फळ आहे, त्याचं हे श्रेय आहे. आणि शहरातल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सुखसुविधा देताना स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये हीच आमची भावना होती आणि यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो आहोत.